श्री स्वामी समर्थ. शुक्रवारी तांदूळ आणि हळदीचा उपाय हा तुम्ही जरूर करून बघा. करोडपती होण्यापासून कोणीही तुम्हाला रोखू शकणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस हा देवाला समर्पित आहे. शुक्रवारच्या दिवशी देखील हा उपाय करणे आपल्याला खूप फायदेशीर ठरणार आहे. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून ओळखले जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नियमित पूजेसोबत काही ज्योतिषी उपाय केले तर माता लक्ष्मी भक्त भक्तांच्या सर्व अडचणी दूर करते. तसेच व्यक्तीच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देत नाही. चला तर कोणते आहे ते उपाय आपण बघूया. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीचे हे सोपे उपाय आहेत. तांदूळ तिजोरीत ठेवायचे आहेत. माता लक्ष्मीची कृपा आयुष्यभर टिकायची असेल तर तांदळाचे एकवीस दाणे घेऊन त्याला हळद लावायचे आहे. हे तांदूळ लाल कपड्यात बांधून माता लक्ष्मीजवळ ठेवायचे आहे. लक्ष्मी देवीची पूजा केल्यानंतर कुंकू लावायचा आहे आणि ही तांदळाची पुरचुडी तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवायचे आहे. काही दिवसातच तुम्हाला फायदा झाल्याचे दिसून येईल. पिंपळाच्या पानाचा काय उपाय आहे? पैसा येत येताच लगेच खर्च होत असतील तर वडाचा किंवा पिंपळाची एकवीस पाने घेऊन त्यावर भगवान श्रीरामांचे नाव लिहायचे आहे. आता शुक्रवारच्या दिवशी हे पान नदीत तरंगत ठेवायचं आहे. हा उपाय सतत सात आठवडे करायचा आहे. तुम्हाला नक्की फायदा होईल. घर स्वच्छ ठेवायचं आहे. जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचाही वास असतो असे म्हटले जाते. माता लक्ष्मीच्या मते अस्वच्छ स्थान अत्यंत अशुभ मानले जाते असे मानले जाते. माता लक्ष्मी अस्वच्छ आणि विखुरलेल्या घरात राहत नाही, त्यामुळे घरात नेहमी स्वच्छता ठेवा. घरात पाणी शिंपडायचं आहे. घरात असलेली नकारात्मकता समृद्धी समृद्धी येऊन देत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही रोज संध्याकाळी घरात पाणी शिंपडा. असे केल्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते. महालक्ष्मीची पूजा करायची आहे. घरात नियमितपणे महालक्ष्मीची पूजा करा आणि धन लाभासाठी महालक्ष्मीची सूक्ताचे पठण करा. पाठाच्या शेवटी लक्ष्मी मातेला गुलाबाची फुले अर्पण करा करा आणि आरती करायची आहे. जेवण झाल्यानंतर चेहरा धुवायचा आहे. शास्त्रानुसार रात्री चेहरा व पाय न धुता झोपल्याने पैसे खर्च होऊ लागते. शास्त्रानुसार यामुळे घरात दारिद्र्य येते. जेवण झाल्यानंतर तसेच झोपल्यावर माता लक्ष्मीचा झो जेवण झाल्यावर तसंच झोपल्या झोपल्या माता लक्ष्मीचा कोप होतो. स्वयंपाक घर स्वच्छ करायचं आहे. खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करून झोपायचं आहे. स्वयंपाकघर अस्वच्छ असल्यामुळे अन्नपूर्णा देवी रागावते आणि त्या व्यक्तीच्या संपत्तीची कमतरता होत राहते. अशा प्रकारे हे सगळे उपाय आहेत, तुम्ही करून बघा, चांगला अनुभव येईल.
व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.